नमस्कार मित्रांनो, आज आपण सा चासमध्ये आलेलो आहे. खैरनार साहेबांची बऱ्याच दिवसापासून असं चाललं होतं की मागच्या वर्षी पण यात्रा झाली, त्या यात्रेला काय येता नाही आलं. पण आपण जे कार्यशाळा ठेवली होती त्या कार्यशाळेमध्ये कार्यशाळेच्या आदल्या दिवशी आपले बरं जवळजवळ एक पंधरा वीस मित्र आपले त्या ठिकाणी मुक्कामाला आले. तर त्या ठिकाणी सर्वजण आलेले होते. सागरदादा तिकडनं आले होते, पण त्यांना काय कारणास्तव इकडे यायला जमलं नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे की शेवगा आणि बाळराजे खैरनार साहेब आता एक आतूट नातं झालेलं आहे की ज्या ठिकाणी शेवगा असेल त्या ठिकाणी आता आमची ओळख व्हायला लागलेली आहे. कारण आम्ही जे मित्रांना माहिती देत आहे ते अतिशय बागेमध्ये ग्राउंड लेवलची माहिती आम्ही देत आहे. जरी प्लॉट यशस्वी झाला असेल तरी आम्ही त्याचे पैसे झालेला सांगतो, किंवा प्लॉट जरी खराब झालेला असेल तर तो कशामुळे झाला असेल किंवा काही अडचणी असतील आम्ही तेच सांगत असतो. तर असं मित्रांनो, मागच्या वेळेस मी जो ह्या ठिकाणी बसून आपण जो व्हिडिओ बनवला होता तर त्या व्हिडिओमध्ये झाडाला भरपूर शेंगा होत्या. म्हणून आम्ही सांगत असतो की शेवगा शेती, खैरनार साहेबांचं एक वाक्य आहे, शेवगा शेती फार सोपी फार सोपी फार सोपी हे समजायला आम्हाला तीन वर्ष गेले आणि खरंच गेले मित्रांनो तीन वर्षे. याच्यामध्ये शेवगा शेती नव्याण्णव टक्के ही पूर्णतः ही निसर्गावरती अवलंबून असते आणि इथून पुढेही असणार आहे. असं
नैसर्गिकरित्या आपण जे काम करतोय मित्रांनो, आणि नैसर्गिकरित्याच शेवगा पिकवा ही आमची इच्छा आहे. म्हणजे तुमचा जास्त खर्च होऊ नये, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल यासाठी आपलं कामकाज चालू आहे.
जास्त खर्च. आता विषय असा आहे की मागच्या वेळेचा हा जो बाग आहे त्या बागेला ऑक्टोबर महिन्यामध्ये याला हीट भेटली आणि एवढा बाग हा फुल झाला की याच्यामध्ये भरपूर शेंगा होत्या. आता बरेच जणांचे मित्र असतील की तुम्ही प्रत्येक वेळेस आम्हाला चांगल्या चांगल्या शेंगाच दाखवता मित्रांनो.
हो हो
तर ह्या वेळेस पहा, ह्या झाडाला पण शेंगा नाही, याला वातावरण पूर्ण कारणीभूत आहे. जर खैरनार साहेब किंवा बालराजे किंवा आमचे बोराडे बोराडे सर असतील, बाकीचे जे मित्र आहेत की त्यांना जर शेवगा शेतीमध्ये एवढं सोपी असती तर उन्हाळा पावसाळा यांच्या बागेला बाग लोड असता मित्रांनो.
लोड असतो
आवडावे खर्च करू नका. सांगायचं तात्पर्य काय आहे, आपल्याला जर झिरो बावन्न चौतीसची गोण घ्यायची असेल ती साडेपाच हजार रुपये सांगणार काही सांगून जातो, त्याच्या खिशाला गळ भेटत नाही. पण शेतीला काय असतं की जेवढी नॅचरल येईल, शेवटी हे रानटी पीक आहे, याच्यामध्ये तुम्ही त्याची छाटणी असेल, पाणी असेल किंवा खत व्यवस्थापन. आता कसं असतं की साहजिक आहे आपल्याला याच्यामध्ये दोन पैसे आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे, त्याच्यामुळे आपण साहजिक आहे त्याला थोडा खर्च करणार आहे. आणि
सर. प्लस अजून काय आहे मित्रांनो, शेवगा हे त्याचं अन्न स्वतः पन्नास टक्के आधी उपलब्ध करत, स्वतः त्याचं अन्न तयार करते मित्रांनो.
अगदी बरोबर
पाला पाचोळा काडी याच्यातून त्याला सेंद्रिय कर्ब आणि जैविक पद्धतीने त्याचे कामकाज चालू असते सगळं.
बरोबर. आणि दुसरा विषय असा आहे खैरनार साहेब, तुमचा प्लॉट आठ नऊ एकरचा आहे, माझा पण प्लॉट आठ नऊ एकरचा आहे. त्याच्यामध्ये आपण याला वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी किंवा वेगवेगळे याच्यामध्ये आपल्याला प्रयोग कसे करून जास्त उत्पन्न घेता येईल, याच्यामध्ये तुमचा रिकट असेल किंवा छाटणी असेल, यासाठी आपण काय करत असतो की वेगवेगळ्या स्टेजला ठेवत असतो.
हो ठेवता
तुम्हाला आता हा प्लॉट असा दिसत आहे, बघा, याला पण भरपूर प्रमाणामध्ये असं आता शेंगा लागायला सुरुवात झालेली आहे. आता हा केव्हा धरायचा, दोन रुपये आपल्याला कमी भेटू द्या, पण याला माल जास्त निघेल त्यावेळेस आपल्याला ठेवायचा.
ते आपण सर याला रेग्युलरच ठेवणार आहोत. यावर्षी आमचं नियोजन उन्हाळ्याचंच आहे.
एक आले
आणि जसं जसं वेळेवर आम्ही काही चेंजेस करू मित्रांनो, आम्ही तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओच्या द्वारे कळवणारच आहोत.
थोडं पुढंच आहे.
आता विशेष बोलायचं ठरलं तर मित्रांनो, काल आणि आज आमच्या चासगावची काशाई मातेची यात्रा भरलेली आहे आणि त्या यात्रेसाठी आमचे मित्र बाळराजे ठेमेकर शेवग्यातले तज्ज्ञ हे विशेष करून यात्रेला आणि खैरनार शेवगा फार्मला भेट द्यायला आलेत. आमचे मित्र रामचंद्र बोराटे सर, राजुल बोराटे सर, मुक्काम पोस्ट सातारा, मानखटाव, चारशे किलोमीटरवरून मित्रांनो ते आपल्या फार्म बघायला आणि यात्रेसाठी एक मैत्री खातीर आले.
राजूल बोराटे सर, मान खटाव साईडवर
आता हे आमचे बंधू आहे प्रवीण खैरनार, हे पण आमचे बंधू आहे मच्छिंद्र खैरनार, हे आमचे सोयरे रमेश गायकवाड. तर आता मित्रांनो आपण आपली प्रस्तावना दिली, सर्व काही काही आज वेगवेगळ्या सर स्टेजला बाग आहेत, आपण सगळे पूर्ण बाग फिरलो, आपण सर्व बघितल्याच्या नंतर आज तुमच्या मनाला काय वाटतंय काय नाही हे तुम्ही दोन शब्दात व्यक्त करावं अशी आमची इच्छा आहे.
जरा थोडं पुढंच आहे, ये समोर आहे, काय फरक नाही पडत, आवाज थोडा कमी आहे. ये पुढे, ये ये
सर आणि
पुन्हा.
थांबा थांबा एक मिनिट, तो व्हिडिओ आता एकत्र नाही होणार, नाही माझ्या मोबाईलमध्ये सिस्टम नाही.
होईल ना.
अ, महेंद्र खैरनार सर आणि बाळराजे ठेमेकर अ, हे तज्ज्ञ आहेतच या अ, शेवगा शेतीमध्ये. तर अ, ज्या वेळेला यात्रेच्या निमित्तानं मी इथे आलो, मी अकरा वर्ष झालं शेवगा शेती करतोय. विथ आम्ही तिघेही बियाण्याची पण ह्या अनुषंगानं शेवगा शेतीच्या निमित्तानं विक्री करतोय. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही विक्री करतोय.
मित्रांनो सगळ्यात एक महत्वाची गोष्ट आहे,
अ, दुसरी गोष्ट की त्यांनी एक असा महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांच्यासाठी अ, आता उपस्थित केला की भरपूर व्हिडिओ आता शेवगा शेतीवरती अ, त्याच्यावरती वाढीसाठी किंवा शेवगा उत्पन्नासाठी उपाययोजना काय केल्या पाहिजेत याच्यावरती आपल्याला यूट्यूबवरती पाहायला मिळतात. त्यातले काही अ, दिशाभूल करणारे सुद्धा व्हिडिओ आपण त्यामध्ये पाहतो, पण नवीन अ, शेतकऱ्यांना मुळात खरं काय आणि खोटं काय याचं ज्ञान नसतं.
अगदी
अ, मुळात आज शेवगा शेती आणि बदलतं वातावरण अ, याच्या अनु- आ- अनुसार तुम्हाला शेवगा शेतीमध्ये जे उत्पन्न मिळतंय ते उत्पन्न नेमक्या स्थितीपर्यंत आणि फायद्याचं ठरण्यासाठी तुम्ही शेवगा शेतीमध्ये खर्च किती केला पाहिजे यावर अ, ह्यांनी आत्ता एक वेगळा विचार मांडला. अ, मी अकरा वर्ष झालं अ, शेती करतो, मी सेंद्रिय शेतीच करतो सगळी. पण मला एक अनुभव असा आला आहे की शेवगा शेतीमध्ये जर सेंद्रिय शेतीचा तुम्ही वापर जर केला तर तुमचा खर्च आटोक्यात राहतो. आणि अशा शेतकऱ्यांना एक माझी विनंती राहील की ज्यांना श- शेवगा शेती करताना किंवा किंबहुना कुठल्याही पिकाची शेती करताना त्यांना जर मार्केटची स्थिती आणि शेवग्याचं उत्पन्न याचा जर बॅलन्स ठेवता जर आला नाही तर शेवगा शेती किंवा कुठली शेती असू दे ती फसली जाईल. अ, अतिशय माफक पद्धतीने तोटे शेती होणार.
तोट्याची शेती होणार आहे.
आणि आता हे बदलतं वातावरण जे आपल्या हातामध्ये नाही त्याच्यावर आपण कुठल्याही प्रकारे कंट्रोल ठेवू शकत नाही. अ, तर शेवगा शेतीमध्ये जो अ, आता सध्या जे अ, खैरनार सरांनी जो हा प्रयोग राबवलेला आहे तो प्रयोग आणि माझा अकरा वर्षाचं ह्यामधलं जे योगदान आहे की मी जो सेंद्रिय शेती करतो, त्यांनी पण आता ते सुरुवात केलेली आहे. त्यांनी ह्या दोन तीन वर्षामध्ये सुंदर प्रकारे ह्यामध्ये रिझल्ट घेतलेला आहे. खूप खर्च करून शेवगा शेतीमध्ये दिशाहीन होण्यासाठी शेवगा शेतकऱ्यांनी या पद्धतीचा जर वापर केला तर शेवगा शेतीमध्ये ती निश्चितच यश मिळू शकतील. आणि त्यांच्या आता ह्या हा शेवगा जो आहे तो आता एवढा लोड नाही आता, पण त्यांचे बाकीचे जे सहा एकरचे प्लॉट आहेत ते आता जवळजवळ फुल लोडेड आहेत. शेवगा शेती उत्तम प्रकारे त्यांची आहे, ती पाहिलेली आहे मी आत्ता.
बोराटे सर, काय म्हणणं माहिती आहे माझं की एक आपण जे शेतकऱ्यांना सांगतो ना मित्रांनो की आम्ही म्हणत नाही की तुम्ही दहा एकर लावा, ज्याला शेतकरी व्हायचं शेती करायची ना पहिल्यांदा तुम्ही शेतकरी व्हा.
होय, बरोबर आहे,
काही लोक आपल्यापेक्षा युवेंद्र साहेब जास्त पैसे कमवले ते सांगत नाही, ठीक आहे, असू द्या, काय अडचण नाही, एकामेकाचा प्रश्न असतो,
सांग,
मित्रांनो, हाच एक प्रश्न आहे आपल्या ग्रुपचा आणि आपल्या युनिटचा. आपण जे जे आलेले खरे जे अनुभव आहे हे
खरे खोटे
ते शेअर केले पाहिजे.
आपण आपण शेअर करतो मित्रांनो. काही काही शेतकरी आपलेच चांगले आलेले अनुभव शेअर करत नाही.
सांगत.
मित्रांनो, शेतकऱ्यांना आपणच पुढे न्यायचंय, आपणच आपल्या भावांना मित्रांना पुढे घेऊन जायचंय. जो आलेला चांगला अनुभव मित्रांनो तो शंभर टक्के शेअर केला पाहिजे.
आणि दुसरं एक सांगतोय खैरनार साहेब, बोराटे साहेब, तुम्हाला पण आपल्याला काय करायचंय, फक्त शेवगा शेतीवरती अवलंबून राहायचं नाहीये.
नाही,
याच्यामध्ये पुढं काय करायचंय की बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आमचा आता मी एक युट्यूबला व्हिडिओ टाकला होता की त्यांचा एका मित्राने काहीतरी कमेंट केली बहुतेक ऐंशी रुपये बाजार राहणार नाही, दोन दिवसामध्ये वीस रुपये राहणार आहे.
हो, बरोबर आहे की,
आज कांद्याला बाजार किती आहे, आज तुम्हाला त्याचा खर्च किती, तुम्ही याचा विचार करा. याच्यामध्ये तुम्हाला आंतरपीक म्हणून तुम्हाला काही घेता येतं, ठीक आहे, घ्या अगर नका घेऊ, हा तुमचा प्रश्न आहे. अरविंद दादाने काय सांगितलं, दोन दीड वर्षापूर्वी मी ज्यावेळेस पहिल्यांदा चासमध्ये आलो की शेवगा शेतीला लावल्यापासून तर उत्पन्न घेपर्यंत एका झाडाला पन्नास रुपये पण खर्च नाहीये. मग जरी तुमची शेंग दहा रुपये किलो जरी गेली तर पाच किलोचा खर्च आहे फक्त की तो या एक्स्ट्रामध्ये.
हो बरोबर आहे,
प्लस आपण त्याची जे वरच्या फांद्या आहे आपण त्या खाली आणल्यानंतर आपण त्याला कट करणार आहे, त्याच्यामुळे ते पाण्याचा पण आपल्या जमिनीची पण पोत आपण पोषी पण सुधारणार आहे.
रिकट करून मित्रांनो हा प्रयोग तर प्रत्येकाने करायचा आहे. याच्यातून आपल्याला खताची निर्मिती होणार आहे आणि प्लस जमिनीची आपण वापसा स्टेज ज्याला म्हणतो, सुपीकता वाढणारे, वापसा स्टेज राहणारे. आणि विनाकारण सर कशाला याला मजुरी घालत
अजिबात नाही,
हो बरोबर आहे,
बसायची आणि कशाला दहा पाच गुंठे.
अजिबात नाही.
आज समजा तुमचं नऊ एकर क्षेत्र, माझं नऊ एकर, आठ नऊ एकर झालंय सर, आपल्याला एक एकर क्षेत्र पण पुरणार नाही या फांद्या टाकायला.
बरोबर. याच्यासाठीच मित्रांनो मी यात एक कार्यशाळा एक दिवशी शिबिर ठेवलं होतं. ज्ञानेश्वर बोडके सर म्हणजे माऊली काका, राष्ट्रपती पारितोषिक विजेते, आपल्यासारख्यातला सर्वसाधारण माणूस आज वार्षिक चारशे ते पाचशे कोटी रुपयाचे ते आज उलाढाल करतात आहे, केव केवळ त्यांची युनिट असल्यामुळं. आणि त्यांनी फक्त पिकलेला माल हा ग्राहकापर्यंत विष मुक्त हा त्यांना दिला.
दिला, हो
आणि आपण सध्याला आपण शरीरात पाहत नाही आपण आज आपण बागेला आपण जे औषध मारतो ना मित्रांनो, आपण ते नाकाला बांधून मारतो, कारण ते आपल्या श्वासनलिकेतून आत नाही गेलं पाहिजे.
नाही नाही जाऊ नये.
पण खाताना आपण तेच खातो याचा विचार आपण करत नाहीये.
आता याच्यावरती बोलणं ना केंद्र खैरनार साहेब दिवस पुरणार नाही, पण असं मित्रांनो काही अडचण नाही.
दिवस पुरणार नाही.
शेवग्याला जास्त बाग लोड झाला तो पण आपण दाखवता आला पाहिजे प्रवीण दादा, आणि बागेमधल्या ज्या त्रुटी आहेत, ज्या उणीवा आहेत त्या पण आपण दाखवणं गरजेचं आहे.
बरोबर. शंभर टक्के.
मी काय म्हणत नाही तुम्ही माझ्याकडनंच बिया घ्या, यांच्याकडनंच घ्या, कोणाकडनं घ्या, त्याला थोडाफार शेवगा आहे ना याच्यामध्ये राहणे तुम्ही अवश्य शेवगा लावा, खर्च कमी आहे. आता याच्यामध्ये आंतरपीक आम्ही काय करतोय, कुक्कुट कुक्कुटपालन करतोय. कुक्कुटपालन करून नाशिक जिल्ह्यातील नाशिकमधील लोकांना आम्ही ते खाऊ घालणार आहे का, तर तुम्ही दोन रुपयाचा महाग खा पण पौष्टिक खा, चांगलं खा आणि जास्त दिवस जगा. कुठं ते फास्टफूडच्या पाठी पाठीमागं लागताय.
हम्म, हम्म.
आम्ही काही विरोध करत नाहीये. हे बघा, गावरान कोंबडी पुरवणं सोपं नाहीये. बॉयलर जर नसतं ना आपण त्याला काही विरोध करत नाहीये, पण काहीला एक थोडं लिमिट असावा जेणेकरून मानव ज्या मानव जीवनाची किंवा मानवी जातीची जी हानी होत आली ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे.
हो,
आणि मित्रांनो एक याच्यात एक लॉजिक असं आहे, पारंपरिक पद्धतीनं शेती करत नाही बसायची. म्हणजे कसं मित्रांनो, एकाच पिकावर अवलंबून नाही राहायचं.
अवलंबून
अजिबात नाही.
आपल्याला नवनवीन अजून कमी खर्चात आपल्याला काय काय करता येईल, काय काय नाही, याच्याकडं दरवेळेस प्रत्येक मिनिटाला माणसाने याच्याबद्दल विचार केला पाहिजे.
राहायचं नाही. हो, काळानुसार बदललं पाहिजे.
काळानुसार शंभर टक्के मित्रांनो बदललं पाहिजे.
ओके.
चला मित्रांनो, आमच्या खैरनार शेवगा फार्मच्या वतीने, आमच्या चासगावच्या वतीने तुम्ही चासला आलात, तुमचे सहर्ष स्वागत. आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ खर्च करून दोन दिवसाचा प्रवास करून तुम्ही आमच्यासाठी इथपर्यंत आलात, धन्यवाद, तुमचे आभार.
धन्यवाद, धन्यवाद.